श्री स्वामी समर्थ. गरीब घरात जन्मलेल्या छोट्याशा मुलाचा सांभाळ त्याच्या आईने केला. आईचे अर्धांग भाजलेले असल्यामुळे ते विद्रूप आणि क्रूर दिसत होते. तिच्या याच रूपामुळे तिला नवऱ्याने सोडून दिले होते. तिच्या भयानक दिसण्यामुळे तिला कामही मिळेना. बांधकाम मजूर करून काबाड कष्ट करत तिने आपला संसारगाडा ओढला. मुलाला शिक्षण दिले आणि मोठे केले. आईचे सगळे कष्ट मुलगा पाहत असूनही मुलाला आपल्या आईबद्दल कधीच प्रेम वाटले नाही. कारण ती इतर चार चौघांच्या आईसारखी दिसत नव्हती. उलट भाजलेल्या चेहऱ्यामुळे लोंबकळलेली त्वचा, निकामी झालेला डोळा, बेढब ओठ पाहणे मुलगा टाळत असे. त्याने कसेबसे शिक्षण पूर्ण केले आणि शहराबाहेर जायचे ठरवले. तेथेच नोकरी सुरू केली आणि लग्न करून संसारही थाटला. आई मुलाच्या आठवणीने व्याकुळ होत असे, पण मुलाने आईशी नातं तोडलं होतं. परंतु बालपणीचे उपकार आठवून दरमहा ठराविक रक्कम तो आईला पाठवीत असे. अनेक वर्षे लोटली, परंतु त्याने कधी प्रत्यक्ष भेट तर दूरच, पण कधी आईला चौकशीचा साधा फोनही केला नाही. एक दिवस मनीऑर्डर परत आली. त्याचबरोबर आईच्या मृत्यूची वार्ताही कळली. क्षणभर तो स्तब्ध झाला. आईला आयुष्यभर पाहिले नाही, शेवटी तिला निरोपही आपण दिला नाही, या पश्चात्तापाने त्याने गावाकडे धाव घेतली. आईच्या झोपडीजवळ आला. घराला कुलूप होते. गावकरी रागाने मुलाकडे पाहत होते. मुलगा शरमेने मान खाली घालत शेजाऱ्यांकडे गेला. चावी घेतली आणि घरात शिरला. त्याला बालपणीचे दिवस आठवले. घरात मोजकेच सामान होते. एक लोखंडाची पेटी होती आणि त्यात एका बरणीमध्ये पैसे साठवलेले होते. बरणीखाली एक चिठ्ठी होती. त्यात लिहिले होते. बाळा, आज न उद्या तू नक्की येशील. त्यावेळेस मी जिवंत असेन किंवा नसेल मला माहीत नाही. मी ही अशी अडाणी. तू मला भेटायला यावं, तुझा प्रपंच दाखवावा एवढं माझं भाग्य नाही. पण काही गोष्टी तुला सांगायच्या होत्या त्या न ऐकताच तू निघून गेलास. म्हणून शेजारच्या मुलाला सांगून ही चिठ्ठी मी लिहून घेतली आहे. तू ज्या रूपावरून माझा तिरस्कार करत आलास ती माझी अवस्था तुझ्यामुळेच झाली. तेव्हा तू तान्हा बाळ असताना तू रागात रागात चुलीजवळ गेलास आणि चुलीतले सारण ओढू लागलास. तुला वाचवण्यासाठी मी धावले तेव्हा माझ्या साडीने पेट घेऊन मी अर्धी जळाले. पण तू वाचलास हेच समाधान. तुझे बाबा सोडून गेले, कष्टात दिवस काढले हे सगळं सांगायला वेळ मिळाली नाही. जेव्हा हात पाय थकून एका जागी बसली तेव्हा ऐकायला तू जवळ नव्हतास. तू पाठवलेले पैसे मी वापरले नाहीत. त्या बरणीत जमा करून ठेवले आहे. तुझ्या मुलांना यातून खाऊ दे. तो तूच तुझ्या पैशांनी दिला आहे असे सांग. नाहीतर त्यांना चांडाळीणसारख्या दिसणाऱ्या या आजीकडून मिळाल्याचे सहन होणार नाही. नेहमी सुखी राहा. देव न करो तुझ्यावर कधी असा प्रसंग येवो आणि कधी आलाच तर लक्षात ठेव, रंग, रूप, तारुण्य हे क्षणभंगुर आहे. जो माणसाचे मन जाणतो तोच माणसाची खरी किंमत ओळखू शकतो. आईने लिहिलेले पत्र वाचून मुलगा जोरजोरात रडू लागला. त्यावेळेस त्याचे अश्रू पुसायला लोखंडाच्या पेटीमध्ये ठेवलेली आईची साडीच कामी आली.
आई एवढं प्रेम या जगात कोणीही करणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.